नमस्कार मित्रांनो, तर शिवा मालिकेत आपल्याला असं बघायला मिळते की आशू जाऊन येतो, ते दोघेही तिथून निघून जातात. ते बाहेर येतात आणि तलाठी ऑफिसपर्यंत पोहोचतात. आशू म्हणतो सगळे आपल्याकडे असं का बघतायत? शिवा म्हणते अरे हे गाव आहे ना आणि आपल्याला असं अचानक कोणीतरी बघितलं त्यांना वाटत असेल कोण पाहुणे आहेत, कुणाकडे आलेत म्हणून बघत असतील. ते दोघेही बोलत असतात आणि तेवढ्यात तिथे दोन माणसे येतात. ते विचारतात तुम्ही कोण आणि कुणाकडे पाहुणे आलात? आशू म्हणतो आम्ही मुंबईवरून आलोय आणि सूर्याची पाहुणे आहोत. सूर्याची पाहुणे हे ऐकताच ते सगळेजण मदतीला धावून येतात. ते सगळेजण लगेचच शिवा यांना तलाठी ऑफिसमध्ये घेऊन जातात आणि ऑफिसरला भेटवतात. शिवा म्हणते आमची एक इथं जमीन होती, बरीच वर्ष झाली आम्ही इकडे काही आलो नाही, माझ्या आजीच्या नावावर आहे, पण आता भलत्याच माणसाने त्याच्यावरती हक्क दाखवलाय, ती जमीन विकली आहे. शिवा आजींचे नाव सांगते. तो माणूस चेक करतो आणि म्हणतो मॅडम तुम्ही ज्यांना भलतं म्हणताय ना तो माणूस या गावाचा सर्वेसर्वा आहे, जालिंदर निंबाळकर. तुम्ही त्यांच्याबद्दल काही बोलू नका, लोक तुमचा जीव घेतील. शिवा विचार करते की हा माणूस नेमका आहे तरी कोण? शिवा विचार करत असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. असेच मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.